ताजं नारळ खूप सारं ठेवलेलं होतं फ्रीजमध्ये, ते सगळं नारळ काढलं, नरवटी वेगळी केली आणि नारळ मी 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि थोडा वेळ मी भिजत ठेवलं. जोपर्यंत की नारळ व्यवस्थित भिजत आहे तोपर्यंत मी इकडं चकलीसाठी पीठ मळून घेते. म्हणजे मला चकली आणि ताज्या नारळाचे लाडू बनवायचे आहेत, कारण मला जायचं आहे ताईकडे. तर हे सगळं मी सोबत पॅक करून घेणार आहे, म्हणून थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे. म्हणजे संध्याकाळी आम्ही निघणार आहोत जाण्यासाठी आणि आज तिकडंच राहणार आहोत आणि उद्या मॉर्निंगला आम्ही घरी येणार आहोत, कारण गॅरेजकडे कोणी नसतं, दिनेश कॉलेजला जाणार असतो, त्यामुळे तिकडं राहता येणार नाही. म्हणून आम्ही विचार केला की संध्याकाळी जायचं, रात्रभर राहायचं आणि सकाळी यायचं. म्हणजे ताई खूप दिवस झाले येही म्हणत आहेत आणि गायत्रीही पुण्याला जाणार आहे उद्या, म्हणून मला गायत्रीलाही भेटणं होईल आणि ताई हे म्हणत आहे तेही जाणं होईल, म्हणजे एकात दोन कामं होतील. तर इकडं मी हे चकलीचं पीठ कशा पद्धतीनं मळलेलं आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेलं आहे. म्हणजे चणा डाळ आणि तांदूळ मी भाजून घेतले आणि हे दळून आणलेलं आहे ना, तर यामध्ये मी मसाले मिक्स केले, जसं लाल मिरची पावडर, हळदी पावडर, चवीपुरतं मीठ टाकलं, जिरं ओवा टाकलेला आहे, हाताने घासून छान फ्लेवर येतो आणि थोडंसं तेल पण टाकलेलं आहे, अर्धी वाटी तेल टाकलेले आहे आणि व्यवस्थित मळून मी ठेवलेलं आहे साईडला. जोपर्यंत की चकलीचं पीठ रेस्ट घेत आहे तोपर्यंत खोबऱ्याची म्हणजे लाडूची तयारी करूया. तर ओलं खोबरं खूप सारं ठेवलं होतं फ्रीजमध्ये, 4-5 दिवसाच्या अगोदरच मी ठेवलेलं होतं, म्हणून थोडंसं पिवळा रंग याचा झालेला होता, म्हणून मी 2-3 पाणी स्वच्छ धुवलं. बघू शकता एकदम व्हाईट व्हाईट झालेला आहे. आणखीन एक वेळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि कॉटनच्या कपड्याने पूर्ण पाणी पुसून घेतलेलं आहे इथं. तर आता खोबऱ्याचे एकदम छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आपण खिसूही शकता, खीस बनवून याचे लाडू छान बनतात, पण हे एकदम छोटे छोटे तुकडे झालेले आहेत, कारण ते नरवटीतनं निघतच नव्हतं म्हणून. तर मला आता खिसायला भरपूर वेळ लागणार आहे मला, म्हणून मी अशा पद्धतीने कटर घेतलेलं आहे आणि एकदम छोटे छोटे तुकडे करून घेत आहे आणि मिक्सरला मी वाटण करून घेणार आहे. खूप छान हे लाडू बनतात आणि तसं तर ताजं नारळ किती दिवस ठेवणार आपण, अशा पद्धतीने लाडू बनवा, एकदम टेस्टी लागतात खाण्यासाठी आणि नारळ पण आपलं वाटोळं होणार नाही. इकडे बघू शकता एकदम छोटे छोटे तुकडे मी कटरनं करून घेतलेले आहे. हे कटर जे आहे ना एकदम सोप्या पद्धतीनं खोबरं असो किंवा भाज्या असो व्यवस्थित कट होतात त्यानं. तर बघू शकता अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही विचारत होता की काही दसऱ्याची साफसफाई काढली का नाही, तर होत आहे ना, सुरुवात झाली. 2 दिवसापासून मी दसऱ्याची साफसफाईला सुरुवात केलेली आहे. म्हणजे अगोदर मी बेडरूम, एक्स्ट्राची रूम, वरची रूम, जिना हे सगळं काढलेलं आहे. किचन मी आणखीन काढलेलं नाही, कारण मला महाळही करायचे आहेत आणि असं म्हणलं जातं की सारवण म्हणजे साफसफाई झाल्यानंतर महाळ तिथं करू नये, म्हणून मी थांबलेले आहे. किचन आणखीन काढलेलं नाही आहे. तुम्ही विचारत होता की तुमच्या घरात महाळ आहेत की नाही, तर महाळ आहेत, पण नवमी दिवशी मी महाळ करते, म्हणून मी नवमीचाच वेट करत आहे. तोपर्यंत जितकं होईल तितकं मी साफसफाई करत आहे. म्हणजे भरपूर सारं रूम आहेत, वरी आहे, जिना आहे, हे ते ते सगळी साफसफाई मी करून घेते. मग नंतर मी किचन काढणार आहे शेवटला, म्हणजे महाळ झाल्यानंतरच काढणार आहे. तर इकडे बघू शकता खोबरं मी एकदम बारीक व्यवस्थित वाटण करून घेतलेलं आहे. आता पटकन लाडू बनवायला ठेवा, लेट खूप झालेला आहे. टायमिंग सांगितलं दुपारचे 3 3:30 तर वाजलेले आहेत आता आणि 7 वाजता मी निघणार आहोत. तर मला हे लाडूही बनवायचे, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो आणि चकलीही मला बनवायची आहे, त्यामध्ये थोडासा वेळ जास्त लागतो. तरी पण काही नाही, तयारी झालेली आहे. आता मी बनवायला सुरुवात केली. तर इकडं मी जे खोबरं मी वाटून घेतलेलं होतं ओलं, ते दुधात मी टाकून शिजवून घेत आहे. म्हणजे दूध साईसहितच टाकायचं आहे आपल्याला, खवा असला तर तेही टाकू शकता, खवा नाही आहे माझ्याकडे. साईसहित मी दूध टाकलेलं आहे 1 ते 1.5 गिलास. दूध गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी खोबरं टाकलेलं आहे आणि व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणखीन यामध्ये साखर टाकायची नाही आहे, थोडा वेळ शिजवून घ्यायचं म्हणजे दूध आटेपर्यंत, मग नंतर साखर टाकायची आहे. तर साखर मी इकडच्या रूममध्ये ठेवलेली आहे, कारण गौरी आगमन झालं तेव्हा डब्बे मी काढलेले होते आणि वरच्या साईडला मला ठेवता येत नव्हतं, मी तिकडे ठेवलेली होती. तर साखर मी घेऊन आलेली आहे, कारण आता काढायचीच आहे दसऱ्याची साफसफाई, तर सगळं जिथल्या तिथं ठेवलेलं आहे. आता एकत्रच खूप कामाचा लोड मला येणार आहे, कारण एकच विचार डोक्यात चालू आहे की आता साफसफाई काढायचीच आहे, काढायचीच आहे, जिथं जे आहे ते तिथंच ठेवलेलं आहे मी. तिकडे साखर मी खोबऱ्यामध्ये टाकलेली आहे. तर तुम्हाला मेजरमेंट सांगेन, तर 4 वाटी खोबऱ्याचं वाटण होतं, त्याच हिशोबानं आपल्याला 4 वाटी साखर घ्यायची आहे. साखर टाकल्यानंतर साखर मेल्ट झाली की थोडंसं मिश्रण पातळ झालेलं आहे बघू शकता. तर व्यवस्थित आपल्याला कमी गॅसवरती एक सलग चमचा फिरवती शिजवून घ्यायचं आहे. आणि हे का टाकलेलं आहे मी, तर मोदकाचं मिश्रण आहे ते, म्हणजे मोदकाची स्टफिंग मी बनवून ठेवलेली होती, पण नंतर मला मोदक बनवणं झालं नाही आणि ती स्टफिंग तशीच होती. म्हणजे ओलं खोबरं, गूळ आणि त्यामध्ये मी ड्रायफ्रूट पण टाकून तयार केलेलं होतं. ते थोडेफार मोदक बनले, बाकीची स्टफिंग तशीच होती, ते पण मी यामध्ये टाकलेले आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि कमी गॅसवरती निवांत शिजवून घेऊया. म्हणजे आरामात 1 तास 1.5 तास तरी लागणार आहे कमी गॅसवरती निवांत निवांत तयार होण्यासाठी. तोपर्यंत आपण इकडे चकली बनवूया, म्हणजे संग संग दोन्ही कामं होतील. तर इकडे मी चकलीचा डब्बा घेतलेला आहे आणि जे स्टारचं प्लेट असतं ना ते बसवलेलं आहे. आणि यामध्ये मी हे जे पीठ मी तयार केलेलं आहे चकलीचं ते फिल्ड केलं आणि इकडं बघू शकता मी दाबून दाबून ते बनवत आहे. पण हे फ्रेश करायचं जे आहे ना ते मला ठीकच वाटत नाही आहे. आता कधी मुहूर्त लागणार घेण्यासाठी, दीपावलीपर्यंत घ्यायचा विचार आहे, जे फिरवायचं असतं तेच घ्यायचं आहे मला. एकदम सोप्या पद्धतीने त्यामध्ये चकली बनतात, पण हे खूप मला हे करावं लागतं, खूप फ्रेश करावं लागतं, तरी पण ते व्यवस्थित येत नव्हतं कारण खूपच जोर लावावा लागत होता. तर मी काय केलं, नंतर ते पीठ पूर्णपणे बाहेर काढलं आणि थोडंसं पाणी टाकून हे पीठ मी आणखी थोडंसं सैल करून घेतलेलं आहे, कारण थोडंसं थिकच मळलेलं होतं, कारण ती जी डिझाईन येते ना चकलीला ती येणार नाही जास्त हे सैल झाल्यामुळे, म्हणून मी थिक बनवलेलं होतं. पण खूपच मला फ्रेश करावं लागत आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थित हे मळून घेत आहे. आणि मग नंतर चकली बनवायला घेऊया, कारण लेट खूप झालेलं आहे. तर यामध्येच मी भरपूर वेळ लावेन, तर मग तिकडे जाण्याची तयारी कधी करणार, कारण बॅग वगैरे मला पॅक करून घ्यायची आहे आणि बॅग पण इथूनच न्यायचं आहे. ताई म्हणत होत्या त्यांच्याकडे जी बॅग आहे ती छोट्या आहेत, गायत्रीची सगळं सामान त्यामध्ये बसणार आणि व्यवस्थित कपडे वगैरे हे ते खूप सारं असतं, म्हणून म्हणलं मोठी बॅग आहे माझ्याकडे, तीच बॅग घेऊन जायची आहे. तर हे सगळं तयार करून बॅग घ्यायची आहे, थोड्याफार कवर पण घ्यायचे आहेत, म्हणजे कवरची कमी कमी जाणवते, कारण कवर मी खूप जपून ठेवत असते, खूप महत्त्वाचे असतात. आता काहीतरी आपल्याला पॅक करून न्यायचं आहे, कवर लागतात.
तर इकडे बघू शकता, चकलीच्या पिठाला थोडंसं पाणी टाकून मी मळून घेतलेलं आहे आणि ते व्यवस्थित चकली बनत आहेत. म्हणजे जास्त मला प्रेस करायची गरज नाही आहे, व्यवस्थित ते पडत आहे. तर अशा पद्धतीने मी हे चकलीचं जे आहे ना अशा पद्धतीने सुपामध्ये चकली मी बनवून घेत आहे. अगोदरची जी आहे ना ती व्यवस्थित आलीच नव्हती, तर अशा पद्धतीने मी चकली बनवून घेत आहे. नंतर मी अशा पद्धतीने आकार देत आहे. आणि एकाला दोघं असलो ना खरंच खूप फास्टमध्ये होतात, पण आता दिनेश नाही आहे. मी जेव्हा गौरी आगमन झालं होतं तेव्हा चकली बनवलेल्या होत्या, तर दिनेशने मला बनवून दिली होती, मी फक्त तळून घेतलेलं होतं. पण आज हे करायचं आहे एकटीला करायचं आहे, कारण दिनेश आणखीन कॉलेजहून आलेलाच नाही आहे. आणि अगोदर मला माहिती असतं ना की मला चकली बनवायची आहे, तर मी मॉर्निंगपासून सुरुवात केली असती. पण गायत्रीला मी कालपासून विचारत आहे की गायत्री काय घेऊन येऊ तुला पॅक करून नेण्यासाठी, काय घेऊन येऊ, पण सांगतच नव्हती. मामी तुम्हाला जे आवडेल ते बनवा, जे आवडेल ते बनवा आणि गोड वस्तू बनवू नका, तिखट म्हणजे तळ्यालाही बनवू नका. मग मला सुचतच नव्हतं की मी काय बनवू. मग ताईला मी विचारलं की काय आवडतं गायत्रीला, काय बनवून आणू, तर ताई म्हणले की चकली बनवा, चकली आवडीनं खाते ती. परत खोबरं तर ठेवलेलंच होतं, तर म्हणलं लाडूही बनवावे, गायत्रीला आवडले तर खातील, नाही तरी बाकीचे तरी खातील. तर इकडं बघू शकता मी अशा पद्धतीने चकली मी थोड्याफार बनवून ठेवलेल्या आहेत आणि संगसंग मी तळूनही घेणार आहे, कारण वेळ तितका नाही की सगळीच बनवून ठेवू. आता मी इकडं मी तळत राहतील तोपर्यंत बाकीची मी बनवून घेते. आणि इकडचं मी गॅस ऑन केलेला आहे आणि तिकडं मी ते लाडूचं मिश्रण जे आहे ना ते ठेवलेलं आहे, कारण ते शिजण्यासाठी थोडासा वेळ लागणार आहे. गॅस कुठे आपल्याला फुल करायचं नाही, कमी गॅसवरती निवांत निवांत गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, तेव्हा त्यामध्ये छान टेस्ट येतो. आणि या प्रोसेसमध्ये खवा असला तर जरूर टाका, माझ्याकडे नाही येऊन मी अशाच पद्धतीने शिजवून घेत आहे, पण खूप छान टेस्टी बनून तयार होतात. तर इकडच्या कढईत मी तेल ठेवलेलं आहे, म्हणजे दोन्ही साईडला मी कढई ठेवलेली आहे. एकीकडे लाडूचं मिश्रण बनत आहे आणि एकीकडे चकलीसाठी मी तेल ठेवलेले गरम होण्यासाठी. तेल व्यवस्थित गरम झालं तर चकली जितक्या बनलेल्या तितक्या मी अगोदर तळून घेते, मग नंतर जितकं पीठ ठेवलेलं आहे ते नंतर बनवणार आहे. मी जास्त प्रमाणात इकडं पीठ मळलेलं नाही आहे, 1 ते 1.5 ग्लास आहे, यापेक्षा जास्त मी नाही घेतलेलं, कारण वेळही कमी आणि गायत्री नगं नगं म्हणत होती म्हणून मी थोडंफारच बनवत आहे. तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट चकली म्हणून तयार होत आहेत आणि टेस्ट पण खूपच छान आहे याचा. म्हणजे आपण हे जी पीठ तयार केलेलं ना त्यामध्येच असतं जे ही बनवायचं आहे, म्हणजे तयारी आपली व्यवस्थित झाली ना त्याचा रिझल्ट व्यवस्थितच येतो, परफेक्टच येतो.
म्हणजे जी भाजणी आपण केलेली होती ना डाळ आणि तांदूळ, ते व्यवस्थित भाजून दळून आणायचं आहे. म्हणजे हे पीठ तयार केलं ना नंतर आपण चकली बनवा किंवा धपाटी बनवा, आपण आता नाश्त्याला वगैरे मॉर्निंगला काय बनवायचा खूप मोठा प्रश्न पडतो आपल्याला. त्यावेळेस बनवण्यासाठी मी पीठ तयार करून ठेवलेलं होतं. आता त्याच पिठाची ही चकली बनत आहे. तर अशाच पद्धतीने सगळी चकली बनवून घेते आणि लाडू पण बनवायचे आहेत मला. आणि रात्री दिनेशला जेवण करण्यासाठी काय बनवू ते विचार करते, म्हणजे खिचडी वगैरे बनवणार आहे, कारण बाबा येणार आहेत आमच्यासोबत. बाबा मी आम्ही तिघं जाणार आहोत, दिनेश एकटाच राहणार आहे घराकडे. तर दिनेशसाठीच मी थोडंफार बनवते आणि भांडी जितकी झाले तेही क्लीन करून घेते, म्हणजे आल्यानंतर कधी करणार मी. आणि कपडे हडकलेले ते पण काढायचे आहेत, फोल्ड करून ठेवायचे आहेत. कुठंतरी जायचं की खूप सारी कामं आठवतात त्यावेळी असं झालेलं आहे. आणि आल्यानंतर सुरुवात करायची आहे मला दसऱ्याची साफसफाईला. तर खूपच धावपळ होणार आहे 3-4 दिवस, म्हणजे जसं घटस्थापना होते तोपर्यंत आपली धावपळ होते. सगळ्या ताईंची अशीच अवस्था आहे आता यावेळेत. सगळ्या ताई खूप व्यस्त आहेत, कारण आता साफसफाईची कामं सगळ्यांच्या घरामध्ये चालू झालेली आहेत. तर इकडे बघू शकता हे जे खोबऱ्याचं मिश्रण आहे बऱ्यापैकी थिक झालेलं आहे. आणि इकडे बघू शकता चकली पण परफेक्ट बनून तयार होत आहेत. अशाच पद्धतीने सगळ्या चकली मी बनवून घेते. थोडासा वेळ मला जास्त लागला, कारण अगोदर मी चकलीचं जे आहे ना बनवून घेतल्यामध्ये अगोदर चकली पाडून घेतल्यानंतर मी थोडेफार थोडेफार तळून घेतलेले, म्हणजे एकत्र खूप सारे मी बनवून ठेवलेले नव्हते, त्यामुळे थोडासा वेळ मला जास्त लागला. आणि तोपर्यंत इकडं लाडूचं सारण पण तयार झालेलं आहे, पण खूप जास्त गरम आहे तर वेगळ्या भांड्यात काढून ठेवते. थोडा वेळ छान गार झाल्यानंतर लाडू बनवणार आहे. तोपर्यंत कपडे वगैरे काढणं, बॅग वरच्या साईडला म्हणजे वरच्या रूममध्ये नेऊन ठेवले दोन्हीही मी, त्यामधली बॅग घेऊन येणं, खूप सारी कामं आहेत. म्हणजे कुठंतरी जायचं तर खूप सारी तयारी आपल्याला करायची असते आणि खूप सारं आवरायचं असतं. तर पूर्णपणे चकली बनवून घेतलेलं आहे. थोडंफार जे पीठ राहिलेलं आहे डब्यामध्ये तेही मी काढून घेतलं आणि अशा पद्धतीने हातानं मी कोडबळे बनवत आहे. असे कोडबळे अगोदर खूप बनवायचे, पण आजकाल हे कोणी बनवत नाही आहे. आई माझी बनवायची, म्हणजे तेव्हा चकलीचा डब्बा वगैरे नव्हतं, त्यामुळे हातानंच बनवायची. दीपावली वगैरे आल्यानंतर खूप सारे बनवायचे, म्हणजे एक एक दिवस तेच बनवायचं आम्ही. <laughs> तर इकडे बघू शकता एकदम परफेक्ट चकली बनवून तयार झालेली आहे. हे पण मी कोडबळे पण तळून घेतलेले आहेत. आता पटकन लाडू बनवायला सुरुवात करूया. पण हे मिश्रण थोडंसं जास्तच गरम आहे, तर एका वेगळ्या भांड्यात मी काढून ठेवते. तोपर्यंत मी कपडे घेऊन येते. कपडे व्यवस्थित हडकले बघू शकता. आज ऊन पण बऱ्यापैकी आहे, म्हणजे वातावरण छान झालेलं आहे. काही वाळवण वगैरे टाकायचं आहे तर या उन्हाला व्यवस्थित वाळलं जाणार आहे. पण आज मी कुठलंच काही काढलं नाही. आज तर एकतर मी लवकर किचनची कामं आवरली, जसं तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघितलं. नंतर मी थोडा वेळ बसली, इतका आळस आला की नंतर मी फ्रेश होऊन मग या कामाला लागलेली होते.
कधी कधी असं होतं ना की हे कामं करून करून आपल्याला खूपच आळस येतो आणि नकोसं वाटतं, तसंच झालेलं होतं आज मला. तरी पण काय नाही, सगळी कामं वेळेत आवरलेली आहेत. कपडे पण मी काढून आणलेले आहेत. अगोदर मी सगळे कपडे फोल्ड करून ठेवते आणि मग जी ही किचनचा आता लाडू वगैरे मला बनवायचे, चहा बनवून घेते, आणखीन एक वेळा दूध गरम करून ठेवते, खिचडी बनवायची आहे ती तयारी करून घेते. खूप सारं होऊन जातं, खूप सारं, जितकं सांगेल तितकं कमी आहे. आणि अशी असतात नाही घरची कामं की सांगून जमतच नाही, आपण जसं करत गेलो तशी ती कामं निघत असतात. आणि कुठंतरी जायचं आणि सगळं आवरून स्वतःला जायचं आहे, त्यावेळेत मात्र सांगूच नका, अशी आपली धावपळ होते ना, काय सांगू. आता दुसरं कोणी जाणार आहे त्यांना आवरून द्यायचं आहे, ठीक आहे ते, पण सगळं आवरून स्वतःला जायचं खूप मोठा प्रश्न येतो. आता टायमिंग सांगेन तर इव्हनिंगचे 5 वाजलेले आहेत. दिनेश आत्ता आलेला आहे, म्हणजे आज खूपच लेट झालेलं आहे दिनेशला. दररोज कधी 2 वाजता येतो, कधी 3:30 वाजता, म्हणजे कुठलीही टायमिंग नाही आहे. जसं क्लास वगैरे चालू असले की दिनेशला यायला लेट होतं, तर 5 वाजता आलेला आहे. आणि इकडे किचनचंही सगळं आवरलेलं आहे, म्हणजे मी चकली बनवली, लाडू बनवत आहे. दिनेश म्हणत आहे कशासाठी बनवत आहे मम्मी, तर आम्ही जात आहोत ताईकडे, ते सांगितलं अगोदर दिनेशला माहिती नव्हतं. तर इकडे बघू शकता लाडूचं मिश्रण एकदम परफेक्ट बनून तयार आहे आणि टेस्ट तर इतका छान आलेला आहे. तर ओलं नारळ असलं ना, म्हणजे ताजं नारळ, तर अशा पद्धतीने लाडू जरूर बनवा तुम्ही, सगळ्यांना आवडते, लहान मुलांना तर खूपच आवडते, खूप छान बनतात. बनवण्यासाठी थोडासा वेळ लागतो पण काही हरकत नाही, ताजं नारळ खराबही होणार नाही, जास्त प्रमाणात असलं तर त्याचं काय करणार, आपण वाळू वगैरे ठेवलं तर ते व्यवस्थित होतच नाही आहे, त्याचा वेगळाच वास येऊ लागतो किंवा त्याचं काही रेसिपी बनवलं ते पण परफेक्ट बनत नाही. तर हे लाडूच बनवणं ठीक वाटतं मला. तर दिनेशला इकडे चकली खायला दिलेली आहे, म्हणत होता मम्मी एकदम छान टेस्टी झालेली आहे, जसं एक चकली खाल्ली की खातच राहावं असं वाटत आहे. खरंच याचा टेस्ट खूप छान आलेला आहे. लाडू पण तसेच झालेले आहेत. आणि इकडे फ्रूट पण आणलेले होते काल, ते पण इकडं मला संत्रा खूप आवडतो, म्हणजे ॲपलपेक्षाही संत्रा खूप आवडतो, म्हणजे आंबट वस्तू ज्या असतात ना ते खूप माझे आवडते आहेत. तर दिनेशला म्हणलं की आईस्क्रीम घेऊन ये, खूप दिवस झाला आईस्क्रीम खाल्लेली नाही. पण दिनेश म्हणत आहे मम्मी तुझी तब्येत ठीक राहत नाही, म्हणजे थंड वस्तू मला सूट करत नाही आहे, त्यामुळे आणत नाही आहे तो. तर असो इकडे मी संत्राच खायला घेतलेला आहे. आज खूप मन झालं होतं आईस्क्रीम खायचं किंवा फ्रुटी काहीतरी अशी गार वस्तू खायचं, पण नको म्हणत आहे, तब्येत माझी आणखीनही व्यवस्थित राहत नाही आणि सकाळी सकाळी ना शिंका येणं हे ते खूप प्रॉब्लेम झालेले आहेत, त्यामुळे थंड वस्तू खायचं मी आजकाल बंदच केलेलं आहे. पण कधी कधी मन होऊन येतं की ते खावं हे खावं.
तर संत्रा खाऊन घेतलेला आहे आणि मी आता लाडू बनवत आहे. मिश्रण छान असं गार झालेलं आहे आणि असं नाही की हे गरम गरम राहीपर्यंतच आपल्याला लाडू बनवायचे आहेत. गार झाल्यानंतरही व्यवस्थित लाडू हे बनवून तयार होतात. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने हे लाडू बनत आहेत आणि याचा टेस्ट खूप छान आहे. आपण कुठेतरी जायचं आहे 4-8 दिवसासाठी तरी पण हे लाडू बनवून घेऊन जाऊ शकता. एकदम छान परफेक्ट बनवून राहतात, म्हणजे खराब वगैरे होणार नाहीत. आपण ताजं नारळ घेतलेलं आहे तरी पण ही 4-8 दिवस व्यवस्थित राहतात, काहीच होत नाही, कारण आपण याला व्यवस्थित शिजवलेलं असतं. खूप छान टेस्ट येतो यामध्ये. जसं पेढे बनतात ना प्रसादाचे पेढे, तशाच पद्धतीने हे लाडूचा टेस्ट येतो. तर इकडे मी अशाच पद्धतीने सगळे लाडू वळून घेते आणि यावरती मी ॲल्युमिनियम पेपर लावणार आहे, म्हणजे जशाला तसे बनवून राहते. तर इकडे बघू शकता सगळेच मी ताज्या नारळाचे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि हात पूर्ण माझा ऑइली ऑइली झालेला आहे, म्हणजे आपण दूध साई साई टाकलेलं आहे, त्यामुळे ना भरपूर सारं त्याला ते तूप तूप सुटलेलं होतं, म्हणजे वेगळं तूप टाकायची मला गरजच पडलेली नाही आहे. तर इकडे सगळेच लाडू मी बनवून घेतले आणि पसारा पण आवरते, थोडासा पसारा भांडी जमा झालेलेच आहेत, ते भांडी पण मला स्वच्छ करायचे आहेत. पण त्या अगोदर या लाडूला मी ॲल्युमिनियम पेपर लावून घेते, मगच मी भांडी वगैरे स्वच्छ करणार आहे आणि खिचडीची तयारी करणार आहे. मग बॅगही दिनेशला मी वरी ठेवलेली आहे, ते पण आणायला सांगितलेले आहे, कारण आता त्याला जायचं आहे गॅरेजला, तर जाण्या अगोदर बॅग आणून दे. म्हणजे आता कुठलं कुठलं आवरून काय काय करू तेच म्हणत होते, म्हणजे थोडीशी चिडचिड माझी व्हायलाच लागली, थोडासा लेट मला झालेलाच आहे. आणि पतिदेवांचं कसं आहे, एक वेळा आले की मग सगळं त्यांना रडी लागतं, म्हणजे थांबणार नाही, थोडा वेळी आलं की सुरू करतात की झालं की नाही तुझं आवरलं की नाही, चालू असतं त्यांचं. आपण दिवसभर किती तयारी करू ते 5 मिनिटही थांबणार नाहीत घरामध्ये, असं आहे. तर अगोदर मी चकली इकडे पॅक करून घेतलेली आहे डब्यामध्ये आणि 4 चकली मी घरातही ठेवलेली आहे दिनेशला खाण्यासाठी. आणि लाडूला मी अगोदर ॲल्युमिनियम पेपर लावून घेते, म्हणजे आपण असेच ठेवले तर ते एकमेकांना चिटकूही शकतात, परत डब्यामध्ये ठेवले तर फुटायचं हे असतं, त्यामुळे अशा पद्धतीने ॲल्युमिनियम पेपरमध्ये ठेवायचं, एकदम छान जशाला तसे बनवून राहतात. तर इकडं ॲल्युमिनियम पेपर घेतलेला आहे आणि माझी बडबड चालू आहे दिनेशला ते आणि हे आणि माझं चालू आहे. तर इकडे या पेपराचे अशा पद्धतीने मी छोटे छोटे तुकडे करून घेतले चौक आकाराचे आणि यामध्ये एक एक लाडू ठेवून अशा पद्धतीने आपल्याला रॅप करून घ्यायचा आहे, दुमडून घ्यायचा आहे.
तर सगळ्याच लाडूला मी ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे, म्हणजे आपल्याला प्रवासात वगैरे घेऊन जायचं आहे 4-8 दिवसासाठी. तर अशा पद्धतीने आपण पेपरामध्ये हे गुंडाळून घेऊन जाऊ शकता, जशाला तसेच बनवून राहतात. तर अशा पद्धतीने सगळ्याच लाडूला मी ॲल्युमिनियम पेपर लावलेला आहे. आणि आता पटकन मी खिचडीची तयारी करते आणि संगसंग इकडे भांडे पण मला क्लीन करून घ्यायचे आहेत आणि बॅग पण आवरायची आहे, साडी पण घालायची आहे. खूप सारी कामं आहेत, खूप सारी. <laughs> विचार करूनच हे होतं की वेळेत होतं की नाही, कारण हे येईपर्यंत मला सगळंच आवरायचं असतं. तर झालेलं आहे लाडूचं काम, आता इकडे चकली पण पॅक केलेली आहे. तर चला आता पटकन दुसऱ्या कामाला लागूया. <laughs> म्हणजे जेव्हा वेळेची कमी असते ना त्यावेळेत मात्र खूप धावपळ आपली होऊन जाते. तसं झालेलं आहे, बघू शकता पूर्णपणे अंधार झालेला आहे. म्हणजे टायमिंग सांगितलं रात्रीचे 7, 7:30 झालेले आहेत. म्हणजे हे म्हणत होते की आपण 5:30 वाजता 6 वाजता निघूया, पण आणखीन पतिदेवाचा पत्ता नाही आहे. तोपर्यंत मी इकडे पिशव्या घेत आहे. म्हणजे ताईचा आत्ता फोन आलेला होता की त्यांच्याकडे कवर पिशव्या जे आहेत ना, जे आता पॅक करून नेण्यासाठी लागणार आहे गायत्रीला देण्यासाठी, ते नाही आहेत, कारण शेताकडे वगैरे जायचं असतं, मग काहीतरी घालून नेतात, मग त्यामुळे त्यांच्याकडे कवर नाही आहेत. आणि कवर आणि पिशव्या खूप महत्त्वाचे आहेत, म्हणून मी खूप जपून ठेवते. स्टँडमध्ये 2 कप्पे त्याचेच मी बनवलेले आहेत, कारण हे खूप महत्त्वपूर्ण वाटतात मला. जेव्हाही घाई गडबडीत आपल्याला कुठे जायचं आहे, पॅकिंग करून घ्यायची आहे, त्यावेळेत आपल्याला हे सगळे लागतातच लागतात. तर ते पिशव्या पण मी घेतलेले आहे, त्यामध्ये थोड्याफार प्लास्टिकच्या घेतले, थोड्याफार कपड्याच्या घेतलेल्या आहेत. म्हणजे जे जे आता न्यायचं आहे सगळं मी इथं एकत्र आणून ठेवते, कारण घाई गडबडीत नंतर मला विसराविसर होते, म्हणून मी इथं आणून ठेवलेलं आहे. आणि अगोदर मी इकडे हे लाडू पण आता पॅक करून घेते आणि हे चकली पण पॅक करून घेते बॅगमध्ये, आणि मग नंतर मी खिचडी बनवणार आहे. संग संग भांडीही स्वच्छ होते. तर 2 बॅगा आहेत, एक छोटी एक मोठी आहे. तर दिनेशला म्हणलं की वरच्या रूममधून बॅग आण, तर घाई गडबडीत छोटी बॅग घेऊन आलेला आहे. नंतर मी मोठीच बॅग घेतलेली होती, कारण गायत्रीचे कपडे खूप सारे असणार आहेत. म्हणजे आता गायत्री पुण्याला जात आहे, कॉलेजचा नंबर तिकडे लागलेला आहे तिचा, त्यामुळे खूप सारे पॅकिंग असणार आहे. ही छोटी बॅग पुरणार नव्हती. मी अगोदर यामध्ये ठेवलं तोपर्यंत, पण जाते वेळेस मी मोठी बॅगच घेऊन गेलेली होती. तर लाडू चकली जी आहे आता पिशव्या वगैरे ते सगळे यामध्ये ठेवलेले आहेत आणि बॅग मी साईडला ठेवून देते. आणि आता खिचडीची तयारी करून घेते पटकन मी. आणि यांना फोन लावलेला होता तर फोन उचलतही नाहीत. आता येतील इतक्यामध्ये, आल्यानंतर घाई गडबड करणारच आहेत, कारण टायमिंग सांगितलं 8 वाजलेले तिथंच. आता कधी निघणार आम्ही आणि कधी पोहोचणार मी तेच विचार करत आहे.
तांदूळ धुवून ठेवलेले आहेत आणि खिचडीची पूर्ण तयारी करून घेतलेली आहे. गॅसवरती कुकर ठेवलं, 2 चमचे तेल घेतलेलं आहे, मोहरी, जिरं, कढीपत्ता, खडे मसाले टाकलेले आहेत. म्हणजे खिचडी मी कशा पद्धतीने बनवते भरपूर वेळा शेअर केलेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळेत आपल्या घरात जास्त प्रमाणात खिचडीच बनते, पण खडे मसाले टाकल्यामुळे खिचडीला एक खूप छान टेस्ट येतो. सगळे मसाले व्यवस्थित परतलेले आहेत. नंतर मी तांदूळ टाकले, परतून घेतले आणि खिचडी बनत राहिली. आणि तोपर्यंत हे आलेले होते. आल्यानंतर खूप घाईगडबड करत होते. बॅग तर रेडीच होती, मी फक्त साडी घातली आणि जायला निघालेलो आहोत. नंतर मी व्हिडिओ बनवला नाही कारण खूप घाईगडबड झाली त्यावेळेत. तर असं आता यासोबत या व्हिडिओला इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. Bye bye.